राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते jayant patil यांनी आज त्यांच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यानंतर shashikant shinde जे विधान परिषदेचे आमदार आहेत त्यांच्याकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाची आता धुरा देण्यात आलेली आहे. मात्र shashikant shinde यांच्याकडे ज्यावेळेस sharad पवारांनी प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिली त्यावेळी एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे, इतक्या पडझडीच्या काळात सुद्धा sharad पवारांनी shashikant शिंदेंना प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी देताना नेमका काय विचार केला असावा, त्यांचा माइंड गेम त्यामागचा काय असावा, कारण sharad pawar सहजासहजी कुठला निर्णय घेत नाही.
हम्म. मयुरी, असं आहे की आता तुम्ही जसं म्हणाला की त्या पद्धतीनं jayant patil यांनी सात वर्ष झालं प्रदेशाध्यक्ष पद सांभाळलं होतं आणि त्यांची ही जवळपास असं म्हणूयात की एक तिसरी टर्म आहे.
हम्म. बर.
अशा पद्धतीनं त्यांनी प्रदेशाध्यक्ष पद हे ते सांभाळत होते.
हम्म.
पण नुकतंच जो वर्धापन दिन झाला त्याच्यामध्ये jayant patil यांनी म्हटलं होतं, सुतोवाच गेले होते की त्यांना पदमुक्त व्हायचं आहे.
हो.
त्याच वेळेस अशा पद्धतीची कानकुंड लागली होती की प्रदेशाध्यक्ष पद हे आता कुणाच्या तरी दुसऱ्याच्या गळ्यामध्ये पडणार आहे. पण आपण जर बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर अशा पद्धतीचा निर्णय जो आहे तो होणं अपेक्षित होता सगळ्या कार्यकर्त्यांना.
हम्म.
मात्र एक धक्का तंत्र वापरलेलं आहे पुन्हा एकदा आणि shashikant shinde यांची नावाची जी चर्चा होते, अर्थात याच्याबद्दल कुठलीही ऑफिशियल स्टेटमेंट आज आतापर्यंत आलेलं नाहीये, तरीसुद्धा shashikant shinde यांचं नाव जवळपास फायनल झालेलं आहे अशा पद्धतीची एक सूत्रांची माहिती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मंगळवारी जनरल बॉडीची मीटिंग आहे आणि त्या मीटिंगच्या माध्यमातून shashikant shinde यांचं नाव हे फायनल होऊ शकतं असं म्हटलं जात आहे. अर्थात यासाठी कुणाकुणाची नावं चर्चेमध्ये होती हे आपण बघितलं पाहिजे.
बरोबर.
राजेश टोपे असतील, rohit pawar स्वतः असतील आणि अर्थातच shashikant shinde यांचं नाव चर्चेमध्ये होतं.
स्वतः त्यांचं पण होतं.
आपण जर बघितलं, जसं तुमचा प्रश्न होता की त्यांचं नाव का आलं आणि त्यांचं नाव का चर्चेमध्ये येते आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून shashikant shinde यांची का निवड होऊ शकते, तर याच्यामध्ये दोन तीन मुद्दे आहेत.
हम्म. बरोबर. हम्म.
अर्थात आपण जर बघितलं तर rohit pawar यांच्याकडे जर ती धुरा दिली तर पवार कुटुंबातच कशा पद्धतीने भाकरी फिरते असा एक मेसेज जाऊ नये याची एक काळजी हे sharad पवारांनी घेतलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. पवारांनी. हम्म.
दुसरं म्हणजे राजेश टोपे हे देखील योग्य निवड ठरलेली अस ठरली असती. मात्र आपण जर बघितलं, मागचा जर इतिहास बघितला तर पश्चिम महाराष्ट्राकडे नेतृत्व देण्याची एक गोष्ट जी गोष्ट आहे ती sharad पवारांनी कायम केलेली आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं राजेश टोपे हे मराठवाड्यातून येतात, त्याच्यामुळं त्यांच्याऐवजी shashikant shinde यांच्याकडेच नेतृत्व देणं त्यांना योग्य वाटलं असावं.
हम्म.
याच्यामध्ये दोन तीन ॲस्पेक्ट्स आहेत. एक जर ॲस्पेक्ट आपण बघितला तर त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं की shashikant shinde हे मराठा नेतृत्व आहेत, त्यांचं संघटन कौशल्य अतिशय चांगलं आहे.
हम्म.
आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की shashikant shinde अतिशय धडाडीचे नेते, आता मी म्हणलो तर त्या पद्धतीचे आहेत.
खरंय.
तर असं एकंदरीत जर त्यांचं जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसतं की शशिकांत शिंदे हे उजवे ठरले आणि त्या योगे त्यांची निवड झाली आपल्याला दिसते.
शिवाय सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे सुद्धा आहे, त्यामुळे आता प्रदेशाध्यक्षपद इतर कुठे जाण्यापेक्षा थेट आपण आपल्या बालेकिल्ल्यातच दिला तर कुठेतरी पक्षाला फायदा होऊ शकतो.
हो, बिलकुल बिलकुल बरोबर. नाही, ह्याला जोडूनच असं आहे की सातारा हा बालेकिल्ला राष्ट्रवादीचा म्हटला गेलेला असला तरीही आत्ताच्या घडीला आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीचे अगदी म्हणजे सुपडा साफ केलेला आहे तिथं.
हम्म. हो.
त्याच्यामुळं विधानसभा निवडणुकामध्ये मोठ्या प्रमाणावरती जो पराभव आहे सातारा जिल्ह्यामध्ये स्वीकारावा लागलेला आहे.
हम्म.
पण एकंदरीत आपण पश्चिम महाराष्ट्र बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आता पुन्हा एकदा जर राष्ट्रवादीला सुस्थिर करायचं असेल तर अशा नेतृत्वाच्या हाती हे पद जाणं अपेक्षित आहे.
हम्म.
तर त्याच्यासाठी शशिकांत शिंदे हे नाव हे जे आहे ते अतिशय योग्य आहे. अर्थात शशिकांत शिंदे यांनी देखील स्टेटमेंट केलेलं आहे की jayant patil यांनी देखील अत्यंत कौशल्यानं त्यांचं पद सांभाळलं, त्यांनी त्यांच्या कार्याची चुणूक दाखवली.
हम्म. हम्म.
त्यामुळं jayant patil यांचा जर एकूण कार्यकाळ मागचा जर बघितला तर तोही देखील उल्लेखनीय असाच होता.
नक्कीच.
अर्थात विधानसभा निवडणुकांमध्ये जो पराभव झाला याचं खापर देखील जयंत पाटलांच्यावरती फोडण्यात आलं.
हम्म. फोडण्यात आलं होतं.
मात्र पक्ष पुढे जात असताना किंवा काळ पुढे सरकत असताना बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीचे निर्णय घ्यावे लागतात, त्याच पद्धतीचा हा निर्णय आहे आणि शरद पवारांनी अर्थातच शशिकांत शिंदेच्या नावाची पसंती दिली आहे हे जवळपास आता असं स्पष्ट आहे.
हम्म. हम्म. बरोबर. आता शशिकांत शिंदे यांच्या गळ्यात जर प्रदेशाध्यक्ष फायनल डिसिजन अजून होण्याचा बाकी आहे पडली तर त्यांच्यावरती पूर्ण महाराष्ट्र फिरण्याची जबाबदारी येणार आहे पक्षासाठी.
ओके, हो
तरी या सगळ्या बाजूंनी विचार करता शशिकांत शिंदे प्रदेशाध्यक्ष पद पेलण्यासाठी आता सज्ज आहेत का?
बिलकुल. शशिकांत शिंदेचं नेतृत्व जे आहे ते अतिशय चाणाक्ष अशी अतिशय संघटन कौशल्य असणारं असं नेतृत्व आहे.
हम्म.
शशिकांत शिंदे यांची जी छबी आहे ती सुसंस्कृत नेता अशी देखील आहे आणि त्याच वेळेस ते धडाडीचे नेते अशी देखील त्यांची ओळख आहे. त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्यासाठी मानलं पाहिजे, कारण आपण जर बघितलं तर त्यांना मागच्या काही काळामध्ये अतिशय खडतर प्रवास त्यांचा राहिलेला आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे चार पराभव त्यांचे झालेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडून पराभव झाला. दोन्ही विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांचा महेश शिंदे जे आमदार आहेत कोरेगावचे त्यांच्या माध्यमातून पराभव झाला.
हम्म. हम्म.
अगदी जिल्हा बँकेच्या वरती सुद्धा त्यांचा ज्ञानदेव रांजणे, मी जर चुकत नसेल तर तर त्यांच्याकडून पराभव झाला.
हम्म.
तर असे चार कन्सिस्टंट मोठे पराभव स्वीकारून सुद्धा शशिकांत शिंदे मात्र लोकांच्यामध्ये फिरतात, त्यांचं संघटन कौशल्य चांगलं आहे आणि अजूनही त्यांनी त्यांचा रिलेव्हन्स सोडलेला नाहीये, त्यांनी जिद्द सोडलेली नाहीये आणि ते लोकांच्यामध्ये वावरत असतात, त्याच जिद्दीनं ते लोकांमध्ये फिरतात, त्याच उमेदीनं ते पक्ष वाढवतात.
हम्म. हम्म. हम्म.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये असा आहे ज्याचं फळ कदाचित शशिकांत शिंदेंना मिळालेलं असावं आणि ते म्हणजे पक्षनिष्ठा.
हम्म.
शरद पवारांना मी मरेपर्यंत सोडणार नाही असं त्यांचं स्टेटमेंट आहे आणि कायमस्वरूपी त्यांनी हे स्टेटमेंट हे ते पासआउट करत राहिले.
बरोबर.
आणि अर्थातच निष्ठावंत म्हणून जी छबी आहे त्यांची सातारा जिल्हा किंवा एकूणच पश्चिम महाराष्ट्रामध्ये ती देखील फलद्रूप झाली या सगळ्या आपण निवडीच्या मागं असं देखील म्हणणं आपण जर म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही.
हम्म. हम्म हम्म हम्म.
तुम्ही जो प्रश्न विचारला होता अर्थातच की संघटन जे कौशल्य आहे ते कौशल्य फार महत्त्वाचं जे आहे ते शशिकांत शिंदे यांच्याकडे आहे.
हम्म.
त्यामुळं jayant patil यांच्याकडून आता जी बॅटन आहे ती शशिकांत शिंदेंच्याकडे जाते, तर ती निवड ही सार्थ आहे.
हम्म.
हेच आता शशिकांत शिंदे हे येत्या काळामध्ये मला असं वाटतं की सिद्ध करतील असं अपेक्षित आहे.
साध हम्म.
अर्थातच पुढची त्यांची जी कार्य कारकीर्द आहे ती कशी होते ते पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.
सचिन, मला या सगळ्यामध्ये एक प्रश्न सातत्याने पडतोय आणि तो म्हणजे गेल्या काही दिवसांपासून जशी चर्चा सुरू आहे की jayant patil कधीही भाजपमध्ये जाऊ शकतात किंवा ते भाजपच्या वाटेवरती आहेत, कदाचित ते भविष्यामध्ये भाजपची वाट धरू शकतात, यामुळे त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असावा का?
हम्म. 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 नाही, मला असं वाटतं की ही परत एक अशा पद्धतीचं एक संभ्रमावस्था तयार केली जाते.
हम्म.
jayant patil हे भाजपमध्ये जातील का अशा पद्धतीच्या बातम्या ह्या बऱ्याच काळापासून होत आहेत. अमित देशमुख यांच्याबद्दल सुद्धा अशाच बातम्या ह्या मागच्या काही काळापासून आल्या होत्या.
हम्म, हम्म.
अर्थात jayant patil हे एक विरोधी गटाचे एक मोठे नेते आहेत आणि ते आपल्या बाजूला कसे येतील या दृष्टिकोनातून तशा पद्धतीचा संभ्रम देखील पेरला गेला असावा.
हम्म. हम्म, हम्म.
अर्थात संग्राम जगताप यांचा आत्ताच एक स्टेटमेंट आहे की त्यांनी अजितदादा गटात यावं आणि ते कुठेतरी नाराज आहेत असं देखील म्हटलं जात आहे.
हम्म. हम्म.
मला असं वाटतंय की ही एक पक्षाची एक पक्षाचा एक निर्णय आहे, त्यांनी ही भाकरी फिरवलेली आहे आणि मला असं वाटतं की काही काळानंतर पक्षाला हा निर्णय घ्यावा लागतो, भविष्याकडे पाहून भविष्यवेधी निर्णय घ्यावे लागतात, त्या दृष्टिकोनातून हा निर्णय आहे. jayant patil भारतीय जनता पार्टीमध्ये जातील की नाही हा फार पुढचा प्रश्न किंवा वेगळा प्रश्न आहे, पण याचा या राजीनाम्याचा आणि jayant patil यांच्या नाराज असण्याचा मला तरी असं वाटतंय की सुतराम आता काही शक्यता किंवा तसं तारतम्य आहे असं मला तरी आत्ता वाटत नाही.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. आता या सगळ्यामध्ये रोहित पवारांचं नाव सुद्धा चर्चेत होतं.
हो,
जसं आपण मगाशी म्हणालो, रोहित पवारांना अनुभव सुद्धा आहे, शिवाय शरद पवारांची छबी रोहित पवारांच्यात दिसते असं म्हटलं जातं.
बरोबर.
तसं जर असतं किंवा तसं जर आहे तर मग शरद पवारांनी भलेही पवारांच्या घरातच भाकरी फिरवली जाते अशी एक जरी सूर ऐकू आला असला तरी सुद्धा पक्षाच्या हितासाठी पवारांनी तो निर्णय का नसेल घेतला?
हम्म.
कारण पवार रोहित पवारांना ते पद दिलं असतं तर कदाचित आणखी काही याच्यात चांगलं दिसलं असतं.
नाही बिलकुल, हां नाही बिलकुल तुम्ही म्हणताय तसं त्या पद्धतीचे सेंटिमेंट्स देखील अनेकांचे असतील की रोहित पवारांनी पुढचं हे पद घ्यावं, पण मला असं वाटतंय की sharad pawar हे राजकारणातले धुरंधर नेते आहेत, त्यांना हे माहिती आहे की आपण शशिकांत शिंदेसारख्या नेतृत्वाची जर निवड केली तर अर्थातच मी ज्या पद्धतीने तुम्हाला म्हणलो त्याच्यामध्ये एक ॲडिशन घेतो की एक तर मराठा नेतृत्व, दुसरं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातलं नेतृत्व आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वाचं वैशिष्ट्य असं की विस्थापितांतून येणारं नेतृत्व.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे शरद पवारांनी जर त्यांच्याच घरामध्ये जर नेतृत्व दिलं असतं तर कदाचित पवार कुटुंबालाच पवार कुटुंब कसं संधी देत आहे ही घराणेशाही पुन्हा एकदा बोल्ड झाली असती.
हम्म. हा.
आणि दुसरा मुद्दा असा आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्यालाही sharad pawar गटामध्ये किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये मोठं स्थान कसं मिळू शकतं अशा पद्धतीचा मेसेज गेलेला आहे.
हम्म. मिळू शकतं. हम्म.
याचा अर्थ असा होतो की जे सा सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत ते आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये सक्रिय होतील आणि पक्षाकडे इन्कमिंग वाढू शकेल.
हम्म. हम्म, हम्म.
या बराच मोठा जो मेसेज आहे तो पासआउट केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून हा जो निर्णय आहे तो फार महत्त्वाचा आणि मौल्यवान निर्णय जो शरद पवार गटाने घेतलेला आहे असं मला वाटतं.
हम्म, हम्म. आता मधल्या काळामध्ये पवारांचे अनेक नेते, आमदार, खासदार हे पवारांना सोडून गेले.
हम्म. हम्म.
मात्र आता तू तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की एका साध्या नेत्याला सुद्धा प्रदेशाध्यक्षपदाचा चेहरा बनवण्यासाठी sharad pawar तयार असतात, या एका गोष्टीमुळे जे नेते पवारांना सोडून गेले ते येऊ शकतील असं वाटतंय का?
हम्म. हम्म. <clears throat> बिलकुल, पण असं होत नाही. मला असं वाटतं की बऱ्याच गोष्टी असतात यासाठी.
हम्म.
shashikant shinde यांच्या निवडीमुळं असं होईल असं नाही, मात्र मला असं वाटतं की शरद पवारांचं वलय येत्या काळामध्ये कसं राहतंय त्या अनुषंगानं आपण असं म्हणू शकतो की इन्कमिंग आहे अजितदादा गटातलं ते शरद पवार गटामध्ये येऊ शकतं.
हम्म. हा.
शरद पवारांच्या मध्ये तो करिश्मा आहे, निश्चित आहे.
हम्म.
मात्र आता जर आपण बघितलं तर सत्ताधारी पक्षामध्ये अजितदादा आहेत, त्यामुळे अजितदादांना सोडून sharad pawar गटामध्ये हे नेते किंवा हे जे कार्यकर्ते ते काय येतील हा प्रश्न आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
अर्थात शरद पवारांनी यामधल्या सगळ्या काळामध्ये जर काही करिश्मा केला, गेम केली, काही डाव साधले तर निश्चित शरद पवारांच्याकडे देखील लोक कार्यकर्ते वळू शकतात. हे देखील मला असं वाटतंय की म्हणणं वावगं ठरणार नाही.
हम्म. आता प्रदेशाध्यक्ष बदलल्यानंतर शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं भविष्य काय दिसतंय?
मला असं वाटतंय की तसा फार बदल होणार नाही. अर्थातच shashikant shinde आणि jayant patil यांचं जर आपण कार्यशैली बघितली तर jayant patil यांनी अतिशय कुशलतेनं हा जो सगळा रथ आहे सात वर्ष सांभाळलेला होता आणि राज्यभर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाला वाढवलं होतं.
हम्म.
अर्थात jayant patil हे जी एकत्रित राष्ट्रवादी होती त्याचेही प्रदेशाध्यक्ष होते.
हम्म. हम्म.
मला असं वाटतंय की jayant patil यांची जी भूमिका होती या राष्ट्रवादीला वाढवण्यासाठी ती फार महत्त्वाची होती. अर्थात त्यांची जबाबदारी कधी वाढली ज्यावेळेस दोन्ही राष्ट्रवादीमध्ये फाटाफूट झाले आणि अर्थात आपण जर बघितलं तर jayant patil यांनी ज्यानंतर राष्ट्रवादीमध्ये फाटाफूट झाली त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं संघटन कौशल्य त्यांचं जोपासलं, विधानसभेसाठी जे डाव आखले अर्थात लोकसभेसाठीचे जे डाव आखले त्याच्यामध्ये त्यांना यश मिळालं, मात्र विधानसभेमध्ये त्यांना बऱ्याच गोष्टींच्यावरती खापर त्यांच्यावरती फुटलं.
गट पडले. हम्म. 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 खापर त्यांच्यावर फोडण्यात आलं. हम्म.
पण एकूण जर आपण बघितलं तर jayant patil यांचा जो कार्यकाळ होता तो फार जिकिरीचा होता, अगदी आपण अलीकडचा काळ बघितला तर.
हम्म. बरोबर.
पण आता मला असं वाटतं की ही जी बॅटन आहे ती shashikant shinde यांच्याकडे आलेली आहे, त्यांचाही काळ फार जिकिरीचा आहे.
हम्म. हम्म.
पण shashikant shinde यांच्यावरती जो विश्वास शरद पवारांनी टाकलेला आहे तोही फार महत्त्वाचा आहे, कारण अशा पडझडीच्या काळामध्ये shashikant shinde यांच्यावरती अशा पद्धतीची धुरा देण्यात आलेली आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे असं दिसतंय की shashikant shinde यांच्यावरती कुठेतरी पक्षाचा फार मोठा विश्वास आहे.
हम्म. हम्म.
अर्थात या विश्वासाला ते कसं संपादित करतील, कशा पद्धतीने ते पेलतील, ही मोठी जोखीम आहे.
नक्कीच.
कारण असं आपण बघूयात की आत्ताचा जो काळ आहे तो फार सेन्सिटिव्ह काळ राष्ट्रवादीसाठी आहे आणि या सगळ्या काळामध्ये पक्षाला पुन्हा उभारी कशी देता येईल या दृष्टिकोनातून शशिकांत शिंदे यांचं योगदान फार महत्त्वाचं ठरू शकतं.
हम्म, हम्म. नक्कीच.
अर्थात शशिकांत शिंदेंचा जर आपण वैयक्तिक कारकीर्द बघितली तर एवढे सगळे पराभव स्वीकारून देखील ते उभे आहेत आणि मला असं वाटतं की त्यांची ही जी वैयक्तिक कारकीर्द आहे तीच पक्षाच्या दृष्टिकोनातून कशी महत्त्वाची ठरू शकते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
जर त्यामध्ये ते यशस्वी झाले तर मला असं वाटतं की राज्यामध्ये त्यांचं मोठं वलय तयार होईल आणि ज्या पद्धतीने म्हणजे शशिकांत शिंदेसाठी हे फायद्याचं नक्कीच असू शकतं, कारण शशिकांत शिंदे यांना ज्या पद्धतीचे पराभव स्वीकारावे लागले त्याच्यानंतर जे मानसिक खच्चीकरणही त्यांचं झालेलं असलं तरीसुद्धा अशा पद्धतीची जबाबदारी त्यांना मिळणं म्हणजे त्यांच्यासाठी एक नवसंजीवनी मिळण्यासारखं आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. नक्की.
आणि असंही म्हटलं जातं, अर्थात
हम्म.
भारतीय जनता पार्टीसाठी हे योग्य ठरतं विधान, मात्र आपण जर म्हटलं तर आजचा प्रदेशाध्यक्ष उद्याचा मुख्यमंत्री पदाचा दावेदार देखील असतो.
हम्म. मुख्यमंत्री.
अर्थात याच्यामध्ये shashikant shinde उद्या कुठल्या पदावरती जातील सरकारमध्ये गेल्यानंतर हे सांगणं आत्ताच योग्य नाही आहे, पण तरीसुद्धा त्यांनी त्यांची जी मला असं वाटतं की राजकीय उंची आहे ती आता मिळवायला सुरुवात केलेली आहे, वन स्टेप अहेड ते गेलेले आहेत, एवढं मात्र निश्चितपणाने म्हणावं लागेल.
खरंय. हम्म, हम्म. हम्म. बरोबर. नक्कीच सचिन, आपण या सगळ्या चर्चा केलेली आहे. shashikant shinde यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा सोपवल्यानंतर शरदचंद्र पवार पक्षाचं भविष्य काय असेल या संदर्भात आपण चर्चा केली.
हम्म.
शेवटाला जाताना आता पवारांचे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीने राजकीय डाव काय असतील?
मला असं वाटतंय की याच्याबद्दल शरद पवारांच्या डावपेचाबद्दल आपण न बोललेलंच बरं, कारण शरद पवारांनी ज्या पद्धतीनं मागच्या बऱ्याच काळापासून जे राजकारण केलेलं आहे ते अनपेक्षित आणि मला असं वाटतं की सरप्रायझिंगली त्यांनी बरेच डावपेच आखलेले आहेत.
हम्म.
येत्या काळामध्ये मला असं वाटतं की त्यांच्याकडे बघावं लागेल की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ते कशा पद्धतीने डावपेच आखतील.
हम्म.
पण एक निश्चित आहे, अजितदादा गटात अजितदादा गट आणि शरद पवार गट, आपण असं म्हणतो की इन्कमिंग होईल, पण त्यापेक्षाही मला असं म्हणणं संयुक्तिक वाटतं की अजितदादा गट आणि शरद पवार गट हा एकच आहे, अशा पद्धतीच्या चर्चा आता सध्या येत आहेत.
हम्म. हम्म.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट याला धरूनच आठवली म्हणून की shashikant shinde हे असे नेते आहेत की ते अजातशत्रू व्यक्तिमत्व आहेत, ते एकाच वेळी धडाडीचे नेते आहेत पण अजातशत्रू व्यक्तिमत्व देखील आहेत.
हम्म. हम्म.
आणि आपण जर बघितलं तर अजितदादा गटातील सगळ्या नेत्यांसोबत त्यांचे अतिशय चांगले संबंध आहेत.
हम्म. हम्म.
ज्यावेळेस shashikant shinde हे लोकसभेच्या निवडणुकीला उभे होते त्यावेळेस ते अजितदादांच्या पाया पडले होते. मकरंद आबा पाटील यांच्या घरातले एक लग्न होतं आणि त्या लग्नामध्ये ते अजितदादांच्या पाया पडले होते.
बरं. हम्म.
अर्थात अजितदादांच्या सोबत त्यांचे चांगले संबंध आहेत, अजितदादा गटातल्या अनेक नेत्यांसोबत त्यांचे चांगले संबंध आहेत.
हम्म.
अगदी छत्रपती उदयनराजे भोसले आणि त्यांचा एक फोटो आता नुकताच व्हायरल झाला होता एका कार्यक्रमाच्या दरम्यान.
हम्म.
म्हणजे असं आहे की एका टप्प्यानंतर कशा पद्धतीने दुश्मनी वाढू नये याची का खात याची काळजी ते कायम घेत राहतात. आणि जसं शरद पवारांचं राजकारण आहे की एका सर्टन स्टेज नंतर कुठलीही गोष्ट स्ट्रेच करायची नाही, तर हे जे मॅच्युरिटी, पॉलिटिकल मॅच्युरिटी आहे ती shashikant shinde यांच्याकडे अत्यंत चांगल्या पद्धतीची आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अर्थात आपण जर बघितलं तर shashikant shinde यांची निवड करून शरद पवारांनी कुठेतरी राजकीय डावपेचच हा साधलाय का असं देखील आपल्याला म्हणावं लागेल.
हम्म, हम्म.
त्यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये shashikant shinde आणि त्या माध्यमातून sharad pawar हे अ-, अतिशय किंगमेकर ठरतील, अतिशय गेम चेंजर ठरतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासाठी, एवढं मात्र निश्चितपणाने म्हणावं लागेल.
नक्कीच सचिन, प्रेक्षकांना माझी विनंती असेल, हा व्हिडिओ तुम्ही जर पूर्ण ऐकला असेल, यातली चर्चा तुम्ही ऐकली असेल तर शरद पवारांचा हा जो निर्णय आहे shashikant shinde यांना प्रदेशाध्यक्ष पद देण्याचा, तो तुम्हाला योग्य वाटतो का, याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच चर्चा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा आणखीन कोणकोणत्या विषयांवरती तुम्हाला चर्चा ऐकायला आवडतील ते मत सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. बाकी तुर्तास तिथेच थांबतोय. नमस्कार.